की महाविकास आघाडीचं भवितव्य अतिशय चांगलं आहे, चिंता करण्याची काही गरज नाही. आम्ही महाराष्ट्र निम्मा महाराष्ट्र फिरून आपल्या दारात आज आलोय. महाराष्ट्रात प्रचंड उत्साह सामान्य नागरिकांच्यात आहे. निवडणुकीची वाट महाराष्ट्रातली लोक बघतायत. लोकसभेत प्रचंड पाऊस विरोधकांच्याकडून पैशाचा पडला, या विधानसभेत देखील पडणार. पण या पावसाला तुम्ही कुणी भीक घातली नाही म्हणून लोकसभेत महाविकास आघाडी निवडून आली. येणाऱ्या विधानसभेत देखील यांना माहिती आहे आपला पराभव होणार आहे, म्हणून वेगवेगळ्या माध्यमातून आमच्या सगळ्या उमेदवारांच्या मागं काही प्रश्न तयार करता येतील का, त्यांना विरोध करता येईल का, त्यांच्या मतदारसंघात काही वेगळी गोष्ट करता येईल का, हा प्रयत्न चालू आहे.